परभणीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. 10 डिसेंबरला ही घटना घडल्यानंतर परभणीत आंबेडकरी अनुयायांकडून संतप्त आंदोलन केलं गेलं. या आंदोलनात दगडफेक आणि जाळपोळ करणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान रविवारी 15 डिसेंबरला न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला. त्याच्या छातीत दुखू लागल्यानं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. पण सूर्यवंशी यांना पोलिसांनी केलेल्या मारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे आरोप आंदोलक आणि दलित समाजाच्या नेत्यांकडून केले गेले. त्यामुळं सूर्यवंशींच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आता समोर आलाय. त्यामधून धक्कादायक माहितीही समोर येते. सोमवारी सूर्यवंशी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशी कोण होते, त्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय सांगण्यात आलंय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. परभणीत 10 डिसेंबरला संविधान प्रतिकृतीच्या झालेल्या विटंबनेबद्दल 11 डिसेंबरला परभणी बंदची हाक देत परभणीत मोठं आंदोलन छेडलं गेलं. सुरुवातीला शांततेत सुरू असलेल्या या आंदोलनाला दुपारी 12 नंतर हिंसक वळण लागलं. ठिकठिकाणी जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना घडल्या. त्यामुळे पोलिसांनी 50 आंदोलकांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी केलेल्या धरपकडीत सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासह 27 जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. याच दरम्यान रविवारी पहाटे सूर्यवंशींनी आपल्या छातीत दुखत असल्याचं जेल प्रशासनाला सांगितलं. जेल प्रशासनानं त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. मात्र त्यांच्या मृत्यूबद्दल शंका व्यक्त केल्या गेल्या. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचे आरोप पोलिसांवर करण्यात आले. याच सगळ्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली सूर्यवंशींच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. या पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचं कारण शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असं सांगण्यात आलंय. म्हणजेच मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचं या अहवालात सांगण्यात आलंय. सोमनाथ यांच्या मृतदेहावर मारहाणीच्या अनेक खुणा स्पष्टपणे दिसत असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलंय. त्यामुळं आंबेडकरी अनुयायांमध्ये मोठा संताप पाहायला मिळतोय. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्ययात्रेला सोमवारी मोठी गर्दी झाली होती. तेव्हाही लोकांकडून त्यांना न्याय मिळवून देण्याची जोरदार मागणी करण्यात येत होती. दरम्यान राजकीय नेत्यांनीही यावरून प्रशासनाला टार्गेट केलं. सुषमा अंधारे यांनी पोलिसांनी त्यांचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी अशी अमानुष मारहाण केल्याची टीका केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे सोमनाथ यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होते. त्यांनी दोन मराठ्यांच्या भांडणात परभणीची घटना घडल्याचा गौप्यस्फोट केलाय. त्यामुळे या घटनेला आता वेगळं वळण मिळणार का अशा चर्चा होत आहेत. मात्र एकंदरीतच या घटनेत व्यवस्थेच्या गहाळ कारभारात सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आणि सूर्यवंशी कुटुंबाचा आधार गमावल्याची भावना आंबेडकरी अनुयायांकडून व्यक्त करण्यात येते. आता सोमनाथ सूर्यवंशी कोण होते ते बघूयात. लातूरच्या निलंगा तालुक्यातलं मुदगड रामलिंग हे सोमनाथ सूर्यवंशी यांचं मूळ गाव. त्यांच्या वडिलांचं निधन झाल्यामुळं सगळ्या कुटुंबाची जबाबदारी ही 35 वर्षीय सोमनाथ यांच्यावरच होती.
कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी सूर्यवंशींचं कुटुंब पुण्यात आलं. पुण्याच्या भोसरी इथे ते राहत होते. घरातील कर्ता पुरुष म्हणून 2 भाऊ आणि आईची जबाबदारी सोमनाथ यांच्याच खांद्यावर होती. मात्र कुटुंबाच्या जबाबदारीसोबतच स्वतःचं शिक्षण पूर्ण करण्याची इच्छाशक्ती त्यांच्यात होती. वकील होण्याचं त्यांचं स्वप्न होतं. त्यामुळं वकिलीचं शिक्षण घेण्यासाठी त्यांनी परभणीच्या छत्रपती शिवाजी विधी महाविद्यालयात प्रवेश घेतलेला होता. ते सध्या LLBच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत होते. त्याचीच परीक्षा देण्यासाठी ते परभणीत आले होते. ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर यांनी गरिबीतून आपलं शिक्षण पूर्ण केलं त्याप्रमाणे आपणही शिक्षण पूर्ण करणार असा त्यांचा निर्धार होता. मात्र नेमकं याच दरम्यान परभणीत संविधानाच्या विटंबनेची घटना घडली आणि सगळीकडे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्यावेळी पोलिसांच्या धरपकडीत सोमनाथ यांनाही ताब्यात घेण्यात आलं. मात्र रविवारी त्यांच्या मृत्यूची माहिती मिळताच त्यांची आई आणि भाऊ छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात पोहोचले. यावेळी त्यांनी त्यांच्या मुलाला न्याय द्या अशी मागणी केली. तसंच त्यांच्या आईनं पोलिसांवर गंभीर आरोपही केले. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी माध्यमांना मुलाखत दिली. परीक्षा जवळ आल्यामुळं सोमनाथ तयारी करण्यासाठी लवकरच परभणीत गेला होता. तिथून त्याचा रोज चौकशीसाठी फोन यायचा. मात्र 10 तारखेला परभणी दंगल झाली आणि त्यानंतर त्याचा फोन यायचं बंद झालं. जर पोलिसांनी माझ्या मुलाला ताब्यात घेतलं होतं तर त्यांची जबाबदारी होती फोन करून त्याच्या घरच्यांना कळवण्याची. मात्र पोलिसांनी तेव्हा माझा मुलगा जिवंत असताना त्याच्याशी बोलणं होऊ दिलं नाही. 5 दिवस त्याचा फोन हिसकावून घेतला गेला. पोलीस प्रशासनाचं काम हे गरिबांना संरक्षण देण्याचं, त्यांना सांभाळण्याचं असतं. मात्र सरकारनं माझ्या मुलाला, गरिबाच्या मुलाला मारलं. उद्या कोणाच्याही मुलाला सरकार मारेल. सरकारचा, पोलीस प्रशासनाचा असा न्याय असतो का? माझ्या मुलाला नक्की कोणी उचललं, कधी उचललं, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी हे केलं त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मला माझ्या मुलासाठी न्याय पाहिजे अशी मागणी सोमनाथ यांच्या आईनं केली. त्याच्या अटकेची कसलीही माहिती आम्हाला आधी देण्यात आली नव्हती. रविवारी जेव्हा त्याचं निधन झालं तेव्हा सकाळी 9 वाजता पोलिसांचा आम्हाला फोन आला असं त्यांच्या आईचं म्हणणं आहे. सोमनाथ यांच्या अटकेबद्दल देखील त्यांच्या आईनं मोठा गौप्यस्फोट केलाय. माझा मुलगा रूममध्ये अभ्यास करत बसला होता, त्याचा या दंगलीशी काहीही संबंध नव्हता. त्याला पोलिसांनी तिथं जाऊन उचललं, अटक केली. 6 दिवस त्याचा फोन हिरावून घेतला, त्याला मारहाण केली आणि त्याचा जीव घेतला, अशी संतप्त प्रतिक्रिया सोमनाथ यांच्या आईनं दिली आहे. त्यांच्या आईसोबत सोमनाथ यांच्या लहान भावानं देखील माध्यमांना प्रतिक्रिया दिली. माझा भाऊ माझा विचार होता, तो हुशार होता, दिवसभर तो काम करायचा, रात्रभर अभ्यास करायचा. त्याला कष्ट करून आम्हा 2 लहान भावंडांना शिकवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसं गरिबीतून शिकले तसंच माझ्या भावाला शिकून गरिबांना न्याय मिळवून देण्याची इच्छा होती. मरेपर्यंत एखाद्याला टॉर्चर करणं ही पोलीस प्रशासनाची चूक आहे.
याला सरकार देखील तितकंच जबाबदार आहे. माझ्या भावानं कोणाला मारलं नव्हतं, काहीही गुन्हा केला नव्हता, तरी इतक्या हजारो लोकांमध्ये आमच्याच भावाचा मृत्यू कसा होतो असा सवाल त्यांनी केलाय. पोलीस प्रशासनावरचा आमचा विश्वास उडालाय. शिक्षणासाठी आता बाहेर जायचं की नाही अशी भीती या घटनेमुळं गरिबांच्या मनात निर्माण होईल असं मत सोमनाथ यांच्या भावानं व्यक्त केलंय. एकंदरीतच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर पोलीस प्रशासन आणि सरकारवर गंभीर आरोप केले जात आहेत. या प्रकरणावरून विधानसभेतही विरोधकांनी स्थगन प्रस्ताव मांडला होता. नाना पटोले आणि नितीन राऊत यांनी यावरून सरकारला मंगळवारी प्रश्न विचारला. ही घटना घडल्यानंतर आंबेडकरी अनुयायांचं आंदोलन 4 तास सुरू होतं. मग पोलिसांनी त्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन सुरू का केलं? मग हे ऑपरेशन शासन निर्मित होतं का असा सवाल नाना पटोलेंनी उपस्थित केला. त्यावेळी विधानसभा अध्यक्षांनी या स्थगन प्रस्तावावर बुधवारी चर्चा होणार असल्याचं सांगितलं. पण बीड आणि परभणीतल्या या घटनांवरून विरोधकांनी मंगळवारी सभात्याग केला. पोलिसांनी जबरदस्ती करून घरातून बाहेर काढून कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्याला परवानगी कोणी दिली असा सवाल उपस्थित करत काँग्रेसचे आमदार नितीन राऊत यांनी संताप व्यक्त केला. तसंच यावरून आम्ही स्थगन प्रस्ताव मांडल्यावर आम्हाला बोलू दिलं नाही, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाल्याचं राऊत म्हणाले. त्यामुळं सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यूनंतर राजकीय वातावरणही तापल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.